नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज मी तुम्हाला श्री स्वामी समर्थाचं अभिषेक कसं केलं जातं, श्री स्वामी समर्थाची मूर्ती आहे माझ्या घरी आणि या मूर्तीचा अभिषेक कसं केलं जातं या बाबतीत संपूर्ण माहिती देतो. अभिषेक करताना आपल्याला कोणकोणत्या गोष्टीची गरज लागते, अभिषेक कधी करावे, का करावे, हे संपूर्ण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो. सर्वप्रथम मी तुम्हाला हे सांगतो की तुमच्या घरातील एखादी मूर्ती असेल तर त्या murtila abhishek केव्हा आणि कशी केली जाते. अभिषेक करण्यासाठी शास्त्रोक्त पद्धतीने अभिषेक करावे लागते. अभिषेक करायच्या आधी तुम्हाला मनोभावे श्री स्वामी समर्थाच्या मूर्तीचं पूजन करावं लागतं आणि त्यानंतर तुम्हाला अभिषेक झाल्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला पूजा करून तुम्हाला त्यामध्ये आरती करावी लागते. ह्या सर्व गोष्टी तुम्ही आठवड्यातून एकदा सुद्धा करू शकता. ज्या शास्त्रोक्त पद्धतीनं तुम्ही हे अभिषेक करता तो अभिषेक देवाला पोचलेला असतो. काही लोक म्हणतात की रोज अभिषेक केल्याने फळ मिळतं, काही लोक म्हणतात की रोज अभिषेक करावाच लागतं. तर मित्रांनो, रोज अभिषेक करायची गरज नाहीये. तुम्ही दिवसातून म्हणजे एक दिवसाला तुम्ही पाण्याने त्याची अभिषेक करू शकता, पण तुम्ही एक जे पंचामृतनी जे अभिषेक घडतं ते ऍटलिस्ट आठवड्यातून एकदा तरी करावंच लागतं, त्याने तुम्हाला नक्कीच फळ मिळतं. आणि हे पंचामृत जे आहे त्या पंचामृतमध्ये अभिषेक कसं केलं जातं मी तुम्हाला पूर्ण स्टेप बाय स्टेप सांगतो. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे दूध, साखर, दही, तूप आणि मध या पाच गोष्टींचं मिश्रण करून श्री स्वामी समर्थांचं अभिषेक. स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आता मी अभिषेक करायला सुरुवात करत आहे. तर अभिषेक करण्यासाठी सर्वप्रथम तुमची जी मूर्ती आहे ती एका अशा भांड्यामध्ये घेऊन घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे जर परात असेल तर परातीमध्ये घ्यायचं आहे. आमच्याकडे श्री स्वामी समर्थ वटवृक्षपासून बनवलेल्या पादुका आहेत. जर पादुका असतील तर ते तुम्ही बाजूला ठेवा आणि त्याचबरोबर तुम्ही हे अभिषेक करायला घ्या. अभिषेक करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला पाणी घ्यावे लागते आणि पाण्याने पहिल्यांदा ही मूर्ती स्वच्छपणे धुवून घ्यावी लागते. तर पाणी टाकताना श्री स्वामी समर्थांच्या याच्यावरती पाणी टाकताना सतत श्री स्वामी समर्थ नामजप करत राहा. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ अशी पाणी टाकून पहिल्यांदा मूर्ती स्वच्छपणे धुवून घ्यावी लागते. त्याच्यानंतर तुम्हाला करावं लागतं पंचामृत. पंचामृत हे शास्त्रोक्त पद्धतीने तुम्हाला करावं लागतं. यामध्ये पंचामृतमध्ये तुम्हाला दूध, दही, साखर, तूप आणि मध या पंचअमृतचा मिश्रण करावं लागतं आणि ते सुद्धा जितकं तुम्ही दूध घेणार आहात त्याच्याच अर्ध, म्हणजे समजा जर तुम्ही सोळा चमचे दूध घेणार असाल तर आठ चमचे तुम्हाला दही घ्यावे लागते आणि त्याच नंतर चार चमचे तुम्हाला साखर घ्यावं लागतं. आणि त्यानंतर तुम्हाला दोन चमचे तूप आणि एक चमचा मध असं तुम्हाला पूर्णपणे शास्त्रोक्त पद्धतीनं तुम्हाला हे पंचामृत तयार होतं आणि ते तयार झालेलं पंचामृतला पुन्हा एकदा आपल्याला अभिषेक घालता येतं. तर आपण हे आता पंचामृत कसं तयार करायचं ते तुम्हाला आता मी सांगतो. स्वामी भक्त हो, आता मी हे पंचामृत तयार केलेलं आहे. यामध्ये दूध, दही, तूप, साखर आणि मध यांचा मिश्रण असलेलं हे पंचामृत पुन्हा एकदा आपण श्री स्वामी समर्थांच्या murtila abhishek करणार आहोत. तर इथे सुद्धा श्री स्वामी समर्थाचा जप, तुमचं नामस्मरण कायम व्हायला पाहिजे. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. आता पुन्हा अभिषेक घालताना तुम्हाला पुन्हा एकदा हे अभिषेक पूर्णपणे ह्या पंचामृतनी घातल्यानंतर पुन्हा एकदा ह्या पाण्याने पुन्हा एकदा तुम्हाला हे मूर्ती पुन्हा एकदा असं धुवून घ्यावी लागते. तर तुम्ही तुमच्याकडे जर पळी आणि असं असेल तर तुम्ही तसं धुवू शकता किंवा तुमच्याकडे असलेली जी काही पेला असेल त्या पेल्यानी आपल्याला इथं पुन्हा एकदा स्वामी समर्थाची मूर्ती पुन्हा एकदा स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्याचबरोबर पुन्हा एकदा जो काही पंचामृत आहे पुन्हा एकदा अभिषेक तुम्हाला करायचा आहे. तर श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आमच्याकडे काही फुलांचे पाकळ्या आहेत, त्या फुलांच्या पाकळ्या सुद्धा आम्ही ह्या श्री स्वामी समर्थाच्या मूर्तीवर टाकत आहे. तर ह्यानंतर तुम्ही पुन्हा एकदा पाण्याने पुन्हा स्वच्छ या murtila धुवू शकता. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दत्ता दत्ता बोल रे ब्रह्मानंदी डोल रे, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. अभिषेक झाल्यानंतर श्री स्वामी समर्थांची ही मूर्ती तुम्ही हातात घेऊन पूर्णपणे ह्या स्वामी समर्थाच्या murtila पुसू शकता एक सुन छान अशा कापडाने. स्वामी समर्थांची मूर्ती स्वच्छ कापडाने मी आता पुसून घेतलेली आहे आणि त्यानंतर तुम्ही एक अंतरपाट ठेवून त्यावरती श्री स्वामी समर्थाची मूर्ती इथे ठेवू शकता. त्यानंतर या स्वामी समर्थाच्या murtila तुम्हाला स्वामी समर्थांना हिना अत्तर खूप आवडायचं, तर माझ्याकडे आता इथे हिना अत्तर आणि हे अष्टगंध ह्या दोघांचं मिश्रण करून मी स्वामी समर्थाच्या murtila लावणार आहे. तर थोडासा फक्त हिना अत्तर आणि अष्टगंधाचं मिश्रण मी आता माझ्या इथे करतोय. त्यासाठी मी थोडासा फक्त अष्टगंध इथे मी घेतोय आणि त्यानंतर हिना अत्तर तुम्हाला इथे स्वामी समर्थाच्या कोणत्याही शॉपवरती स्वामी समर्थाच्या अक्कलकोटमध्ये तुम्हाला कुठेही भेटेल, तिथून तुम्ही घेऊ शकता. थोडंसं हिना अत्तर घेतल्यानंतर आणि दिवसभरांच दिवसभर तुम्हाला हा जो सुगंध आहे तो तुम्हाला सुगंध दरवळत असतो, खूप छान वाटतं श्री स्वामी समर्थांचं हे अभिषेक केल्यानंतर हे हिना अत्तर लावण्यासाठी. आणि त्यानंतर हे तुम्ही असं मिक्स करू शकता. त्याच्यानंतर श्री स्वामी समर्थाच्या murtila हे हिना अत्तर तुम्ही इथे लावू शकता. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थाच्या पादुकांना आम्ही स्वच्छ असं हे पादुकांना सुद्धा हिना अत्तरचा पूर्ण लेप लावून आम्ही ते पूर्ण बनवून ठेवलेलं आहे. तर अशा पद्धतीने श्री स्वामी समर्थाची मूर्ती आता सध्या तयार आहे आणि आता याची पूजा कंप्लीट, अभिषेक तर झालेला आहे. आम्ही murtila हार त्याचबरोबर वस्त्र परिधान केले आणि त्यानंतर आम्ही इथे स्वामींना मोगऱ्यांचा हार, हारांचा जो काही हार आहे तो हार घातला. त्यानंतर श्री स्वामी समर्थाच्या murtila आम्ही हे फेटा घातला. त्याचबरोबर स्वामी समर्थांची मूर्ती तयार झाली.
त्यानंतर श्री स्वामी समर्थाच्या वटवृक्षाखाली आमचे स्वामी समर्थ आता सध्या बसत आहेत. मूर्ती स्थापन झाल्यानंतर आता आम्ही इथे नैवेद्य ठेवत आहोत. श्री स्वामी समर्थांना आम्ही धूप लावलेला आहे. आता सध्या नैवेद्य दाखवल्यानंतर आता आम्ही इथे आरती करत आहोत. करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा. जय देव जय देव जय देव. पद्धतीने आम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांचं अभिषेक केलं आणि आम्ही आरती केली. स्वामी भक्त हो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिवाय तुमचे काही कमेंट्स असतील तर कमेंट पण नक्की करा. भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.